आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
देश महासत्ता होईल हे स्वप्न दाखवू नका, आम्हाला आधी स्मशानभूमी द्या, असे म्हणत लाल सेनेच्या वतीने मसन आंदोलन करण्यात आले. 10 डिसेंबर रोजी मानवी हक्क दिनाच्या निमित्ताने मातंग समाजाच्या गंभीर विषयावर लाल सेनेकडून लक्षणीय मुद्दा उपस्थित करण्यात आला आहे. देश महासत्ता होणार, मोठा विकास होत आहे अशा वल्गना करण्यात येत आहेत, पण राज्यातील 17,000पेक्षा जास्त गावखेड्यामध्ये मागासवर्गीयांना स्मशानभूमीच नाही. ही अतिशय गंभीर व महत्त्वाची बाब आहे. परभणी जिल्ह्यातील पालम तालुक्यातील चाटोरी आणि गंगाखेड तालुक्यातील खळी या गावात माणुसकी शिल्लक आहे की नाही असा प्रश्न निर्माण झाला आहे. जिवंतपणी तर नाहीच, पण मेल्यावरही यातना भोगण्याची पाळी मातंग समाज बांधवांना आलेली आहे, असे लाल सेनेच्या वतीने सांगण्यात आले. लाल सेनेकडून या विषयावर प्रश्न उपस्थित करत परभणी जिल्हा प्रशासनाकडे खालील मागण्या करण्यात आलेली आहे. चाटोरी गावातील स्मशानभूमी अतिक्रमणातून मुक्त करून पायाभूत सुविधा देण्यात याव्यात. खळी येथील स्मशानभूमीची महसूल अभिलेखात नोंद घेऊन पायाभूत सुविधा देण्यात याव्यात. परभणी जिल्ह्यात किती गावे मातंग आणि दलित समाजासाठी स्मशानभूमी आहे आणि किती गावात नाही याचे जिल्हा प्रशासनाने परिपत्रक जाहीर करावे, यासह विविध मागण्या केल्या गेल्या आहेत. मसन आंदोलन केल्यानंतर जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन निवेदन देण्यात आले आहे. यावेळी लाल सेनेचे संस्थापक कॉम्रेड गणपत भिशे, उत्तम गोरे, अशोक उबाळे, अविनाश मोरे, LD Kadam, Kondiba Jadhav, Kishore Kamble, Vikas Gore, Narayan Balaskar, Vaijnath Balaskar, Chhagan Sawale, Dinkar Uphade, Baburao Sawale, Karan Sawale, Balasaheb Sawale, Nagesh Sawale, Kapil Shinde, Rohidas Kamble, Fakir Sawale, Akash Gaikwad, Ashroba Sawale, Munjaji Bhalerao आदी उपस्थित होते. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
आज लाल सेनेच्या वतीनं जागतिक मानव हक्क दिन 10 डिसेंबर 2024 रोजी आम्ही मांग समाजाच्या मसनवट्याच्या प्रश्नावर आज मसन आंदोलन केले. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे साहेब यांची भेट घेऊन आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि खळी किंवा चाटोरी या दोन्ही गावातील मांग समाजाच्या मसनवट्याच्या प्रश्नाच्या अनुषंगानं आम्ही ते निवेदन दिलेलं आहे आणि त्यांची यापूर्वीही भेट झालेली आहे. डॉक्टर प्रताप काळे साहेबांची भेट झालेली आहे, गावडे साहेबांची भेट झालेली आहे आणि ह्या दोन्ही गावचा प्रश्न त्यांच्याकडे व्यवस्थितपणे गेलेला आहे. आजचं जे आमचं आंदोलन होतं किंवा जसं खळी या गावामध्ये, चाटोरी या गावामध्ये जसा हा प्रश्न आहे तसा परभणी जिल्ह्यातील कित्येक गावामध्ये हा प्रश्न आहे, किंबहुना महाराष्ट्रातील 17,000 खेड्यामध्ये हा प्रश्न आहे.
दलित मागासवर्गीयांच्या
आणि या प्रश्नावर आम्ही मागच्या जवळपास 15 ते 20 वर्षापासून आम्ही हे आंदोलन करत आहोत. आणि हे आंदोलन करण्यामागची आमची जी भूमिका आहे की बाबा तुम्ही सुपर पॉवर इंडियाचे स्वप्न तुम्ही आम्हाला दाखवत आहात, तुम्ही ह्या विकासाच्या गोष्टी करतायत, भारत ही महासत्ता बनणार आहे अशा पद्धतीच्या तुम्ही आम्हाला ते स्वप्न दाखवत आहेत आणि प्रत्यक्ष गावामध्ये गेल्याच्या नंतर जर बघितलं तर सुपर पॉवर इंडिया कुठं दिसत नाही गावामध्ये.
महासत्ता. आश्वासन देत आहेत.
तर काय दिसतंय तर एक मांग समाज की त्याचा बाप मेल्याच्या नंतर, त्याचा आजोबा मेल्याच्या नंतर, त्याचा पंजोबा मेल्याच्या नंतर, त्याचा भाऊ किंवा त्याचा नातेवाईक मेल्याच्या नंतर ज्यावेळेस स्मशानभूमीमध्ये जी वहिवाटीची मसनवट आहे तिथे घेऊन गेल्याच्या नंतर त्याला पुरायला किंवा जाळायला 2 फुटाची जागासुद्धा तुम्ही त्या ठिकाणी ठेवलेली नाही. मग तुम्ही जे सुपर पॉवर इंडियाचे जे स्वप्न तुम्ही आम्हाला दाखवत आहात तर मग हे तुम्ही बघितलं पाहिजे, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. या देशामध्ये मातंग असेल, दलित असेल, ह्या समाजाची अशी जर अवस्था असेल तर ही बाब ही केवळ मातंग समाजासाठीच भूषणावं नाही तर संपूर्ण नागरिक समाजासाठी आणि या देशासाठी सुद्धा अत्यंत शर्मेची बाब आहे. असं आम्ही या ठिकाणी आज मानवी हक्क दिनाच्या निमित्तानं आम्ही शासन प्रशासनाच्या आणि समाजाच्या ध्यानात आणून दिलं.
मानवी हक्क आज दिन आहे. नाही, मानवी हक्क दिनाच्या देखील हक्क मागण्यासाठी.
हा मानवी हक्कामध्येच येणारा मुद्दा आहे की आर्टिकल 14 ते आर्टिकल 18 पर्यंत म्हणजे जेवढे जे काही मूलभूत अधिकार आहेत ते फंडामेंटल राईट्समध्ये येतात आणि फंडामेंटल राईट्समध्ये येणारा हा अधिकार आहे आणि म्हणून आम्ही जागतिक मानवी हक्क दिन आजचा हा निवडला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. जी जी. हां हां. पण पालम सारख्या तहसीलदारांशी यापूर्वी बोलणं झालं का त्या संबंधित?
पालम तहसीलदार यांना आम्ही भेटून प्रत्यक्ष निवेदन दिले होतं.
बर.
त्या निवेदनावर त्यांनी तातडीनं दखल घेतली आणि काल 9 तारखेला त्यांनी पालम तहसील कार्यालयामध्ये सुनावणी ठेवलेली होती.
हम्म. हम्म.
त्या सुनावणीमध्ये वादी प्रतिवादी दोन्ही पक्षाचे लोक त्या ठिकाणी बोलवले होते आणि त्यांनी व्यवस्थितपणे आमचंही म्हणणं ऐकून घेतलेलं आहे आणि जो काही मराठा समाज आहे त्यांचंही म्हणणं ऐकून घेतलेलं आहे.